राजू मगाशी मला वाटतं विदर्भातल्या पण मला पंजाब रॉ कृषी विद्यापीठाचं पण काहीतरी सांगितलं की आज तिथं खूप चांगलं संशोधन होत आहे माणिकराव आता आपण सगळेजण पाच वर्षाच्या करता हे सरकार सत्तेवर आलेलं आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या आपल्या विभागाचा उपयोग सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पर्यंत किंवा त्या त्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न एकनाथराव किंवा देवेंद्रजी आपण सगळेजण मिळून त्या ठिकाणी करू तुम्ही पण अॅग्रिकल्चर डिपार्टमेंट मध्ये मी मगाशी सराज दादाला आणि आमच्या नलवड्यांना सांगितलं किंवा तुम्ही नोट तयार करून द्या माझा अर्थसंकल्प उद्याचा दहा दहा मार्चला तीन मार्चला अधिवेशन सुरू होत आहे आणि दहा मार्चला अर्थसंकल्पामध्ये पण काही गोष्टी मला टाकता आल्या मी प्रताप काकांना पण विनंती करीन आमच्या इथं असणाऱ्या श्रीयुत अजित जावकर डॉक्टर त्यांनाही विनंती करीन की थोडंसं टप्प्याटप्प्याने आपण जाऊ जेवढं शक्य असेल साधारण राज्याची आर्थिक परिस्थिती लक्षामध्ये घेता इथं जे बदल होणार आहेत त्याचा फायदा महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना होणार आहे आणि म्हणून आम्ही पंकजाताई माणिकराव आम्ही सगळेच जण त्यामध्ये बारकाईनं त्या ठिकाणी लक्ष घालू